पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने काय फायदे होतात? हिंदू धर्मात अशी अनेक झाडे आहेत, अशा वनस्पती आहेत ज्यांची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या झाडांची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. यातील एक पिंपळ वृक्ष आहे. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की दररोज पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्याचबरोबर पूजेच्या वेळी पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. याबद्दल ज्योतिषशास्त्र काय सांगत आहे याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सर्व देवी देवतांसह नऊ ग्रहांचाही पिंपळाच्या झाडात वास मानला जातो. अशा स्थितीत पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने कुंडलीतील नऊ ग्रहांची स्थिती मजबूत होते. ग्रहांचे दोष दूर होतात आणि ग्रह शांत होऊन आशीर्वादाचा वर्षाव करतात. ग्रहांच्या माध्यमातून शुभ परिणाम दिसू लागतात. याशिवाय ज्योतिषशास्त्रात तीळ पूर्वजांशी संबंधित मानले. याशिवाय ज्योतिषशास्त्रात संबंधित पितरांना राग आला तर तेही प्रसन्न होतात आणि पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कुंडलीत उपस्थित असलेल्या पितृदोषापासूनही कायमची मुक्तता मिळते. पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. जर कुटुंबातील कोणत्याही सदस्याला वाईट नजर लागली असेल तर पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण केल्याने त्यापासून मुक्ती मिळते. घरात सकारात्मकता पसरू लागते आणि घराची प्रगती होते. घरात सुख समृद्धी टिकून राहते. पिंपळाच्या झाडाला तीळ अर्पण करताना लक्षात ठेवा की जे काही काळे किंवा पांढरे तीळ अर्पण केले जातात ते पाण्यात मिसळून ते पाणी तांब्याच्या भांड्यात पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे.